चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत फक्त भगरीपासून आणि वंरई त्याला म्हटलं जातं, भगर म्हटलं जातं, भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी ही वस्तू, हा जो पदार्थ, यापासूनच आज आपण अजिबात साबुदाण्याचा थोडा देखील वापर न करता भगरीचे जे घावणे आहेत, हे थालीपीठ म्हणू शकता, घावणे म्हणू शकता किंवा मग पराठ्यांसारखं पण आहे, पण मग घावणे खूप सुंदर जाळीदार असे घावणे बनवण्यासाठी खूप सुंदर रेसिपी आहे. 10 ते 15 मिनिटात आरामशीर पटकन तयार होते, अजिबात फारसा वेळ लागत नाही. यासोबत तुम्ही शेंगदाण्याचा ठेचा, हिरवी मिरची शेंगदाण्याचा ठेचा किंवा मग बटाट्याची सुकी भाजी आणि बघा ना किती सुंदर मऊ लुसलुशीत आणि दिवसभर मऊसूत राहण्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे त्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता घावण्यांवरती मी शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी बनवलेली आहे. त्यामध्ये लसूणचा वापर न करता फक्त जी हिरवी मिरची आणि शेंगदाणे आहे तुम्ही त्याचा ठेचा बनवू शकता किंवा मग भरपूर साऱ्या भाज्या ज्या आहेत त्या नवरात्रामध्ये बनवू शकता. भरपूर प्रकारच्या भाज्या नवरात्रामध्ये चालतात, त्या तुम्ही तिथे बनवू शकता. या ठिकाणी भगर जी आहे ना ती अर्धा तास मी भिजत घातलेली होती. अर्धा ते 1 तास या ठिकाणी भगर जी आहे ती पाण्यामध्ये छान व्यवस्थित भिजलेली आहे. भिजून झाल्यानंतर मी जी फक्त भगर आहे ना तीच वरई वरई चमच्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि व्यवस्थित मिक्सरला झाकण लावून मिक्सरला फिरवून एकदम बारीक जे आहे ना वाटण त्याचं बनवून घेते, पेस्ट तयार करून घेते. तुम्ही बघू शकता आता पुन्हा भांडं जे आहे काचेचं व्यवस्थित स्वच्छ बाऊल धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा आपण जी भगर जी दळून घेतलेली आहे ती बाऊलमध्ये काढून घेऊया. अजिबात खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप सारा भांड्यांचा पसारा देखील होत नाही. या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेऊ शकता. शेंगदाणे जे आहे ना ते भाजलेले वापरा, टेस्ट खूप छान येते. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे ही अशी की कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि कच्चा बटाटा जर टाकला ना पूर्ण दिवसभर जी भगरीचे घावणं आहेत ना खूप सुंदर दिवसभर मऊसूत असे राहतात, अजिबात कडक होत नाही आणि वातड देखील होत नाही. त्यामुळे कच्चा बटाटा त्याचे साल काढून ते पण त्यामध्ये छोटे बारीक बारीक पीस कट करून टाकायचे आणि त्याची सुद्धा छान पेस्ट तयार करून घ्यायची. आणि भगरीचे जे आपण आधी भगर जी दळून घेतली आहे त्यामध्ये ती पेस्ट मिक्स करून घ्यायची. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भांडं जे आहे ना थोडंसं पाणी टाकून भांडं व्यवस्थित धुवून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व पेस्ट जी आहे ना ती त्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. हे घावणं बनवायला ना खूप सोपे आहे, इझिली सर्वजण बनवू शकता, पण टेस्टला तुम्ही म्हणाल ना खूप सुंदर लागता. यासोबत तुम्ही भेंडीची भाजी किंवा मग बटाट्याची चटणी किंवा मग डांगरची चटणी, चक्की असं काहीही बनवून तुम्ही खाल्लं ना खूप सुंदर लागतं आणि पोटभरीचं जेवणसुद्धा यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे उपवासासाठी खूप बेस्ट असं ऑप्शन आहे.
आता तुम्ही बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी वापरून ते भांडंसुद्धा मी देखील यामध्ये धुवून व्यवस्थित ते पूर्ण बॅटर जे आहे ते काढून घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आता यावरती झाकण ठेवून साधारणतः 15 मिनिटं व्यवस्थित भिजू देणार आहे. पुन्हा एकदा 15 मिनिटं व्यवस्थित रेस्ट करायला ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे आणि अजिबात पुन्हा पाण्याचा वापर करायचा नाही. अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळही ठेवायचं नाही. आता मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यावरती तेल किंवा तूप व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आणि ग्रीस झाल्यानंतर जेव्हा तुम्ही बॅटर त्यावरती टाकताय तेव्हा गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. दुसरी आणि महत्त्वाची टीप, जेव्हा तुम्ही बॅटर पहिल्यांदा टाकणार आहात तेव्हा गॅसचा फ्लेम कमी ठेवा, कारण तवा जो आहे पूर्णपणे तापलेला असतो पॅन, त्यामुळे कमी ठेवायचा आहे. आणि सर्वात आधी जे बॅटर जे आहे ना, तिसरी महत्त्वाची टीप, सर्वात आधी बॅटर पॅनवर टाकताना ते मध्ये टाकायचं नाही, कडेकडेने बॅटर टाकायला आधी सुरुवात करायची आणि त्यानंतर मध्ये टाकायचं. त्याने काय होतं, मध्ये जो आहे ना गॅस जास्त प्रमाणात लागलेला जातो आणि पॅन जो आहे ना मध्ये जास्त प्रमाणात गरम असतो, त्यामुळे तिथे मध्ये जळू शकतं. त्यामुळे ही जी ट्रिक आहे ना खूप महत्त्वाची आहे. साईडने बॅटर जे आहे टाकून घ्यायचं आणि मग मध्ये बॅटर टाकायचं. आता व्यवस्थित सगळं टाकून झाल्यानंतर, घावण टाकून झाल्यानंतर वरतून जे आहे ना मस्त ब्रशच्या साहाय्याने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि जो आपलं घावण आहे ना व्यवस्थित पलटी मारून घ्यायचं. मी तुम्हाला आता दाखवतेच किती छान आणि जाळीदार या ठिकाणी वरईपासून बनवलेली घावणं किंवा भगरीपासून बनवलेली घावणं खूप सुंदर, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आणि एकदम जाळीदार झालेले आहे, अजिबात चिवट होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत आणि दिवसभर मऊसूत राहतात ही घावणं. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला हे माझे सर्व रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि तुम्ही time to time, date to date तुम्ही माझ्या रेसिपीज बघू शकाल. यासाठी नक्की बेल आयकॉन प्रेस करा. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. एकदम मौसूत जी आपली जाळीदार घावणं जे आहे ना खूप सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि पुन्हा एकदा बॅटर जे उरलेलं आहे सर्व घावणं जे आहे ना एकदम मस्त अशी छान टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता टाकताना जे आहे ना व्यवस्थित साईडने टाकून घ्यायची आणि अजिबात वरतून बॅटर टाकल्यानंतर कशाने चमच्याच्या साहाय्याने अजिबात फिरवायचं नाही, नाहीतर मग काय होतं खालची जाळी जी आहे ना घावणाला ती येत नाही. त्यामुळे वरतून कोणत्याही प्रकारचं टाकल्यानंतर कसलाही चम्मच किंवा कशाचाच वापर करायचा नाही. जसं आहे तसं घावण जे बनवलं ना तर ते खूप खुसखुशीत आणि जाळीदार या ठिकाणी तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.